श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, दर महिन्यामध्ये 2 एकादशी येतात, तर अशा रीतीने वर्षभरामध्ये 24 एकादशी येतात. जेव्हा अधिक महिना येतो तेव्हा 2 एकादशी अजून येतात, तर तशा वेळेत वर्षभरामध्ये 26 एकादशी येतात. तर या महिन्यामध्ये माघ महिन्यामध्ये षटतिला आणि जया एकादशी येते. तर जया एकादशीलाच भीष्म एकादशी सुद्धा म्हटलं जातं. तर जया एकादशी कधी आहे, तसेच या एकादशीचे व्रत केल्याने काय आपल्याला फळ मिळतं, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काय काय उपाय करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाने राजा युधिष्ठिरला हे व्रत सांगितले होते. हे जया एकादशीचे व्रत केल्याने मागील जन्मातील पापांपासून मुक्ती मिळते आणि मानसिक शांती मिळते असं म्हटलं जातं. जया एकादशीच्या दिवशी पूजेसोबतच काही आपल्याला उपाय देखील करायचे आहे जेणेकरून आपल्याला त्याचा नक्कीच फळ मिळेल. दरवर्षी माघ शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला जया एकादशी हे व्रत पाळले जाते. यंदा हे व्रत 20 फेब्रुवारीला आहे. सर्व एकादशीपैकी जया एकादशी अत्यंत शुभ मानली जाते. या व्रताचे पालन केल्याने व्यक्ती भूत, पिशाच आणि काळ्या छायेच्या तावडीतून मुक्त होतो असे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार जी व्यक्ती जया एकादशीचे व्रत भक्तिभावाने पाळते ती ब्रह्महत्याच्या महापापातून सुद्धा मुक्त होते आणि भगवान विष्णूंच्या कृपेने तिला जीवनातील सर्व सुखांची प्राप्ती होते. त्याचबरोबर बघा, आता जया एकादशी कधी आहे आणि शुभ मुहूर्त काय, तर बघा, माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची एकादशी 19 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 8:49 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 20 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9:55 संपेल. तर उदय तिथीनुसार मंगळवारी 20 फेब्रुवारी रोजी जया एकादशीचे व्रत ठेवले जाईल. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाने राजा युधिष्ठिरला हे व्रत सांगितले होते. हे जया एकादशीचे व्रत केल्याने मागील जन्मातील पापांपासून मुक्ती मिळते आणि मानसिक शांती सुद्धा मिळत असते. जया एकादशीच्या दिवशी पूजेसोबतच आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहे जेणे देखील आपल्याला त्याचा नक्कीच फळ मिळेल. तर या दिवशी आपल्याला काय उपाय करायचे आहे, तर बघा, जया एकादशीच्या दिवशी श्री हरी विष्णूंसह देवी लक्ष्मीची पूजा सुद्धा आपल्याला करायची आहे. यामुळे जीवनात प्रगती होत असते. तसेच जया एकादशीच्या व्रताच्या दिवशी सकाळी स्नान करून तुपाचा दिवा लावून भगवान श्री हरी विष्णूंचे आवाहन करायचे आहे. यामुळे भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात आणि घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही.
ज्या घरामध्ये भगवान श्री हरी विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी वास करते. तर यासाठीच आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंची विशेष आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर या दिवशी जगाचे पालनहार श्री हरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही त्यांना पिवळे वस्त्र, पिवळे फुलं, पिवळे हार, मिठाई आणि फळं हे सर्व अर्पण करू शकतात. यानंतर या दिवशी गाईला चारा सुद्धा खाऊ घालायचा आहे. गरजूंना काहीतरी दान करायचे आहे. दानाला खूप काही महत्त्व आहे. या दिवशी तुम्हाला जमेल तसे तुम्हाला पिवळे वस्त्र किंवा पिवळे मिठाई तुम्ही गोरगरिबांना दान करू शकता. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो असे मानले जाते. तर त्यामुळे या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा करून जया एकादशीच्या दिवशी मंदिरात असलेल्या पिंपळाच्या झाडाला तुम्हाला जल अर्पण करून तिथे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, जेणेकरून तुमच्यावर ते भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल, त्यांची कृपा तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर या एकादशीच्या दिवशी आपल्याला तामसिक अन्न खायचे नाही. तसेच या दिवशी भात खाणे टाळायचे आहे. तसेच या दिवशी एकच प्रकारचा आहार आपल्याला घ्यायचा असतो आणि फलाहार आपल्याला घ्यायचं असतं. हे व्रत 3 प्रकारचे केले जातं, उपाशी राहून, फलाहार करून किंवा फक्त पाणी पिऊन. परंतु आजच्या धकाधकीच्या जीवनात असे कठोर व्रत करणे सर्वांना शक्य होईल असे नाही. म्हणून शास्त्राने यावर पर्याय सुचवला आहे, तो म्हणजे नामस्मरणाचा. एकादशी ही श्रीहरी विष्णूंना प्रिय तिथी आहे. त्या निमित्ताने आपल्याला या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण किंवा श्रवण सुद्धा करायचे आहे. विष्णूंना भक्तिभावाने तुळस वाहायचे आहे किंवा गरजू लोकांना यथाशक्ती दान करायचे आहे, तरी एकादशीचे पुण्य आपल्याला प्राप्त होते. त्याचबरोबर आता भगवान श्री हरी विष्णूंना तुळस आपल्याला या दिवशी अर्पण करायची असते. तर आपल्याला एकादशीला तुळस तोडता येत नाही, त्यासाठीच आपल्याला एक दिवस आधीच, आदल्या दिवशीच आपल्याला तुळस तोडून ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळस जे आहे ते भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करता येईल. तर अशा प्रकारे आपल्याला जया एकादशीचे व्रत जे आहे ते आवर्जून करायचे आहे. त्याचबरोबर काही छोटे छोटे उपाय सुद्धा करायचे आहे आणि भगवान श्री हरी विष्णूंची आपल्याला मनोभावे पूजा अर्चना करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.